नमस्कार मित्रांनो, मी दिनेश पारखी. माझ्या PUROGAMI BHARAT या चॅनलमध्ये आपण सर्व लोकांचे स्वागत. खास करून बेरोजगार युवकांसाठी ही बातमी आहे. मी वृत्तपत्र वाचत असताना मला ही बातमी मिळाली, म्हणून हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. तर बातमी बेरोजगार पदवीधर युवकांसाठी आहे. एक त्यांच्यासाठी आशेचा किरण म्हणता येईल. पदवीधरांसाठी भद्रावतीत एकोणतीसला रोजगार मेळावा अशी बातमी आहे. आणि मी मग याचा जास्त शोध घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलेलं आहे की वर्धा जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा आणि आपला चंद्रपूर जिल्हा या तीनही जिल्ह्यामध्ये हा रोजगार मेळावा अभिजित आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी यांच्यातर्फे या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मी ही वृत्तपत्रामधली बातमी वाचून दाखवतो. तर सविस्तर बातमी अशी आहे. कोळसा आणि सिमेंट उत्पादन, ऊर्जा निर्मिती यासाठी ख्यातीप्राप्त असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील पदवीधर बेरोजगारांसाठी गोविंदराव वंजारी फाउंडेशनच्या वतीने एकोणतीस मार्चला सकाळी दहा ते सहा या वेळेत येथील भद्रावती येथील चंद्रपूर नागपूर महामार्गावरील अली पेट्रोल पंपजवळील स्वागत सेलिब्रेशन येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात महाराष्ट्रातील नामांकित कंपन्यांचा सहभाग राहणार असून चंद्रपूर जिल्ह्यातील सुमारे दहा हजारांवर बेरोजगार पदवीधर यामध्ये सहभागी होणार असल्याची शक्यता असल्याची माहिती नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी यांनी आज तेवीस मार्च रोजी घेण्यात आलेल्या पत्रपरिषदेत दिली. सदर मेळाव्यात निर्मिती, I T, ऊर्जा, ऑटोमोबाईल, बँकिंग क्षेत्रातील राज्यभरातील सुमारे चाळीस नामांकित कंपन्यांचा सहभाग राहणार आहे. पदवी शिक्षण घेत असलेले आणि पदवीधर या मेळाव्यात सहभागी होऊ शकतात. उमेदवारांचे शिक्षण ज्या क्षेत्रातील आहे त्या क्षेत्राशी संबंधित कंपनी उमेदवाराच्या मुलाखती घेतील. थेट मुलाखतीच्या माध्यमातून त्याच ठिकाणी उमेदवारांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे. सदर रोजगार मेळाव्यात चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील पदवीधर बेरोजगार सहभागी होऊ शकतील. तत्पूर्वी त्यांना ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. त्यासाठी अभिजित वंजारी डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊन ही नोंदणी करता येईल, अशी ही माहिती आमदार अभिजित वंजारी यांनी दिली.
ऑनलाईन नोंदणी सुरू असून आतापर्यंत भद्रावती येथील रोजगार मेळाव्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यातील सुमारे तीन हजारावर पदवीधर बेरोजगार आणि पदवी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. तर या प्रकारची ही बातमी आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे तीनही जिल्ह्याच्या लिंक्स ज्या आहे त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेल्या आहे. तर त्या ठिकाणी जाऊन आपण थेट आपली नोंदणी करून घेऊन या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आपण रोजगार मिळवू शकता. तर अशी ही बातमी होती. तर आपण ही बातमी बेरोजगार युवकांपर्यंत पोचवावी, जेणेकरून त्यांनासुद्धा रोजगाराची संधी मिळेल. धन्यवाद.